राज्यात अघोषित आणीबाणी सुरू असल्याचं खा, काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं आहे विधानसभेसाठी जे सर्व्हे घेत आहेत त्याच्यामध्ये माहितीला जागा मिळत नसल्याचं दिसून येत आहे माहिती सरकारच्या काळात महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करण्यात येतो आणि आता कितीही योजना जरी आणल्या तरी सर्वसामान्य जनता महाविकास आघाडीच्या बाजूने ठामपणे उभी राहणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी संगमनेरी येथे पत्रकारांशी वार्तालाप करताना सांगितले तेव्हा आपल्याला विचार करण्याची वेळ असते आपण खरंच पुढे गेलो होणारी ही व्यासपीठ आज जळाताईने तुम्हाला दिल्या जेव्हा आर्थिक दृष्ट्या महिला सक्षम होते तेव्हा तिला बळ येत की आज मी पुरुषाच्या विरोधात बोलू शकते आज मला आभार मानायच्या त्या व्यासपीठाचे म्हटलं जेवढ्या महिला आहे तेवढे पुरुष पण आहे नाही तर महिलांच्या कार्यक्रमाला महिलाच बोलतात आता विधानसभेत संसदेत महिलांचे विषय असले की महिलाच बोलतात पुरुष बोलतच नाही हा काळ ती वेळ आता बदलण्याची गरज आहे आणि फक्त राजकारणात ना महिला नाही बदलू ना शकतात तुम्ही बदलू शकता घरातली आई बदलू शकते आता बीजेपी आल्यामुळे विकृत मानसिकता असते बघा म्हणजे जो सत्ताधारी जे आहेत ते ह्या लोकांना पाठीशी घालताय बघा तुम्ही एक एफ आय आर लॉन्च बनला चार दिवस लावले त्या आहे। अजुन तेना न्यार आता कुस्तीपटू जे आहेत अजून त्यांना न्याय मिळत नाहीये कारण का हे महिलांकडे म्हणून नाही वस्तू म्हणून बघतात आपल्याकडे वस्तू म्हणून बघितलं जात आहे जेव्हापासून हे दुष्ट सरकार भारतात आलंय तेव्हापासून महिलांवर अत्याचार वाढत चालले आणि जेव्हा जेव्हाचीच मानसिकता अशी असते तेव्हा खाली पण लोकांना वाटतं की आम्ही काही पण बोलू शकतो काही पण करू शकतो आपल्याला हात नाही असं प्रत्येक या हैवाला वाटतं शैतानाला वाटतं आणि हे जर थांबवायचं असेल तर परिवर्तन वरपासून खालपर्यंत झालं पाहिजे आज लाडकी बहीण म्हणतायत म्हणजे ती लाडकी बहीण सावध होईल याची काही गॅरंटी नाही आहे आधी खालून पैसे देत होते विनोदाचा भाग म्हणून मी कुठेतरी ऐकलं की नवरा पण तुम्हाला पगार देतो तर नवरा पूर्ण पगार तुम्हाला देतो तीस हजार बारा हजार दहा हजार पण त्याचं कधी ऐकत नाही तर हे कुठे ऐकत पण तो विनोदाचा भाग आज ह्या अत्यंत सुंदर कार्यक्रमानिमित्त मला तुम्हाला एवढं सांगायचंय की देश देशाचा विकास फक्त बिल्डिंग आणि मोठे कारखाने जेव्हा होतात तेव्हा तो देशाचा विकास नसतो हो। एका देशामध्ये जेव्हा महिला सुरक्षित असते तेव्हा त्या ते देशाचा विकास होत असतो एका देशामध्ये जेव्हा मुलगी सुरक्षित असते तेव्हा त्या ते देशाचा विकास होत असतो आज खरं आम्हाला पण कुठेतरी वाटतं की मला पण म्हणजे मी प्लेन मध्ये नेमकी जात असते की एवढी विकृत मानसिकता झाली आहे तर खासदारांना असं वाटत असेल तर सामान्य महिलांना किती भीती वाटत असते खाली भाषणाचा उल्लेख केला भाजप आहे भाजपची जी विक्रीता ती समोर येते शिवाजी महाराजांच्या भ्रष्टाचार करू शकतात आज त्यांचं काय बोलावं आज एक चार लहान वर्षाच्या मुलींवर जर अत्याचार होत असेल आणि लोकांना शेवटी रस्त्यावर उतरावं लागत असेल तिथे कॉम्लेजन्स घेतला जात नाही एफ आय आर लॉन्च झाला जात नाही पोलिसांवर प्रेशर आहे हे जर सगळीकडेच महाराज महाराष्ट्रात होते देशभरात होते एक प्रकारची अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी ही ह्या लोकांमुळे निर्माण झाली आज इलेक्शन व्हायला हो पाहिजे होते आपले पण ते पण पुढे ढकलले ह्यांचा नेमका प्लॅन काय आता मी कुठेतरी ऐकते की ते प्रेसिडेंट रूल आणणार आहेत कारण का त्यांना का सगळं मॅनिप्युलेट कराय करायची वेळ आली आहे कुठे नेऊन ठेवला म्हणजे नेमकं काय घडतं ह्या महाराष्ट्रात या देशात एवढी विकृत मानसिकता असणारे जेव्हा सत्तेत असतात जेव्हा गुजरातमध्ये बलात्कार केलेल्या लोकांचा आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सत्कार आणि स्वागत केला जातो जेव्हा आपल्या देशासाठी ऑलिम्पिक लढले जिंकलेल्या मेडलची जी मुली आहेत रेसलर्स आहेत जेव्हा त्यांच्यावर अत्याचार केला जातो आणि त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या खासदारांचा जेव्हा स्वागत केला जातो तेव्हा ह्या सत्ताधारी विकृत मानसिकतेचं काय म्हणावं आणि म्हणून आज सगळ्यांना असं वाटतं की आम्ही महिलांच्या विरोधात काही करू शकतो आणि पोलीस आपल्या काही आपल्याला काही हात पण नाही लावू शकत अशी एक मानसिकता या समाजात निर्माण होत चालल्या आता मला असं वाटतं समाजानेच हे हातात घेणं गरजेचं सगळ्यांनी रस्त्यावर येणं गरजेचं आहे शिवाजी महाराजांचा पुतळा इतका निकृष्ट दर्जाचा होता कोणाच्या तरी मित्राला कोणाच्या तरी मुलाच्या मित्राला फेवर करण्यासाठी ह्याच्यात पण त्यांनी भ्रष्टाचार केला ते पण सोडलं नाही तिथेच प्रतापगडवर जो पंडित नेहरूंनी ज्या जो अनावरण केलेलं तो अजूनही एवढे वर्ष झाले तरी तो आहे मजबूत आहे पण मला असं वाटतं ह्यांचे पुतळे असतील हे सगळं आतमधून पोकळ बाहेरून शो शायरा शायनिंग करण्याचा प्रयत्न पण आतमधून हे सरकार मोठं फेलियर ठरलं आहे आज इलेक्शन पुढे ढकललेत कारण का सर्वेमध्ये पण त्यांच्या बाजूनी एक पण त्या तिन्ही पक्षाच्या बाजूनी एक पण सर्वे नाही आहे तर मला असं वाटतं की आ, आता लोकांनी ठरवलंय आणि कितीही काही होऊ देत मग तुम्ही कितीही योजना आणा लाडकी बहीण आधी खालून देत होते आता वरून देत आहे हा माझा आरोप आहे आणि कितीही काही करू देत पण आता लोकांनी ठरवलंय पैसे घेतील सगळं घेतील पण शेवटी महाविकास आघाडीलाच मतं मिळणार आहे मध्य प्रदेश सरकारने त्याचा फायदा म्हणून मिळेल त्याच धर्तीवर त्यांनी महाराष्ट्रात आणण्याचा प्रयत्न केला पण महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे लोकसभेत महाराष्ट्राने लोक न होतो ना, ना भविष्य चौदा खासदार काँग्रेसचे महाविकास आघाडीचे पार्लमेंटला पाठवले तर ह्या वेळेस पण विधानसभेत काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे